नमस्कार बंधू भगिनींनो, Aviratraje Biradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. मागील काही दिवसापासून आपण पाहिलं की medha kulkarni ह्या जास्त चर्चेत येत आहेत. आता medha kulkarniंचं म्हणणं काय आहे, तर आपण ते दांडियाच्या कार्यक्रमातही पाहिलं, त्यांचं समोर येणं वगैरे ठीक होतं त्यावेळेस त्यांचं, पण त्याच्याही पुढे त्या गेल्या आता की त्यांचं म्हणणं होतं की शनिवार वाड्यामध्ये पुण्यामध्ये कोणीतरी महिलांनी येऊन शनिवार वाड्यात नमाज पाळला आणि नमाज पाळल्यामुळे शनिवार वाडा अपवित्र झाला आणि त्यांना पवित्र करण्यासाठी त्या जागेला अर्थात शनिवार वाड्याची जमीन पवित्र करण्यासाठी medha kulkarni हा गाईचं शेण आणि गाईचं गोधन अर्थात गोमूत्र घेऊन त्या ठिकाणी त्यांची टीम घेऊन गेल्या कार्यकर्त्यांची आणि मग त्यांनी ती गाईच्या शेणाने जागा सारवायला सुरुवात केली, ज्या ठिकाणी त्या मुस्लिम महिलांनी नमाज पाळला. अर्थात मुस्लिम महिलांचा नमाज म्हणजे मुस्लिम धर्माची प्रार्थना देवाकडे केलेली. जसे की आपल्यामध्ये प्रार्थना असते, वारकरी संप्रदायात हरिपाठ असतो, गुरुदेव सेवा मंडळामध्ये ध्यान प्रार्थना असते, त्याप्रमाणे मुस्लिम समाजाचा नमाज असेल तर त्या पद्धतीने त्यांनी शनिवार वाड्यातच का केलं किंवा तो नमाजाचा टाइम झाला असेल म्हणून काही लोक म्हणतात की त्यांनी त्या टायमाला तिथंच केलं जिथं असेल तिथं. पण medha kulkarniंचं म्हणणं आहे की बाबा आमचा शनिवार वाडा आहे आणि तो अपवित्र झालेला आहे आणि त्याला पवित्र करण्यासाठी आम्ही ती जागा शेणाने आणि गोधनाने सारवून स्वच्छ करत आहोत. मग यांची टीम नेली, यांनी कुठून तरी गाईचं शेण आणलं. आता या राज्यसभेच्या खासदार आहेत, आता एखाद्या खासदारांनी गाईचं शेण स्वतः आणणं आणि त्याला सारवणं हे तर आपल्या देशातल्या खासदारांसाठी शक्यच नसणार आहे, कारण यांचे हात खराब होणार. भ्रष्ट हातांना जर गाईचं शेण लागलं तर भ्रष्ट हात चांगले काम करायला लागले तर कसं होईल? मग भ्रष्ट हाताला गाईचं शेण लागू द्यायचं नाही यांच्या, मग यांचे हात चांगले होतील ना, यांना कुठं हात पवित्र करायचे, यांचे हात त्यांचं म्हणणं बुवा गाईचं शेण खराब असतं म्हणून medha kulkarniंनी गाईच्या शेणाला स्वतः हात लावलेला काही दिसला नाही. त्यांचा एक कार्यकर्ता, त्यांची कार्यकर्त्यांची टीम ती आली, त्यांच्या पक्षांची असेल त्यांच्या विचारधारेनुसार, त्याही माणसाने गाईचं शेण आणि गोधन खाली टाकलं. गोमय आणि गोधन, गोमय म्हणजे शेण आणि गोधन म्हणजे गोमूत्र. पण आपल्या देशामध्ये गाईला खूप पवित्र मानलं जातं, अर्थात मानण्याची गरजच नाही कारण गाय पवित्रच आहे आणि गाईचं शेण आणि गाईचं गोमूत्र हे आपल्या देशासाठी तरी किमान अत्यंत पवित्र आहे. तसं तर साधू संतांनी सांगितलेले आहे की संपूर्ण विश्वासाठीच गाय ही गोमाता आहे आणि गोमाताच म्हटलं जातं. गाय ही आपली आई आहे, अर्थात आपली जननी आहे आणि गायच आपल्याला सर्वस्व देते. गाईचं दूध हे अमृत आहे, ते दूध नसून ते अमृत आहे असं म्हटलेलं आहे. अर्थात अमृत का म्हटलेलं आहे तर आपण ते अकबर आणि बिरबलांची गोष्ट सुद्धा ऐकली असेल. अकबर बिरबलाला प्रश्न करतो की सर्वात उत्तम दूध कोणतं, तर बिरबल उत्तर देतो की म्हशीचं. आता अकबराला राग येतो की म्हशीचं दूध कसं काय तू पवित्र म्हणला, सगळ्यात पवित्र दूध तर गाईचं असतं. तर बिरबल म्हणला, तुम्ही दूध विचारलं ना मला, म्हणून मी दूध सांगितलं. तुम्ही अमृत कुठे विचारलं? गाईचं हे दूध नसून अमृत आहे. म्हणजे जे पिल्यानंतर आपल्याला मरण्याची सुद्धा गरज नाही, अर्थात दीर्घायुष्य प्राप्त होतं, म्हणजे अकाली मृत्यू सुद्धा येणार नाही, एवढी ताकद गाईच्या दुधामध्ये आहे, म्हणून गाईला अमृत म्हणतात. असं बिरबल अकबराची गोष्ट आपण ऐकत हो. म्हणून साधू संत पण म्हणतात, केवळ अकबर बिरबलाच्या गोष्टीतच नाही तर साधू संतांनी सुद्धा या आपल्या भारतभूमीमध्ये गाईच्या दुधाला अमृतच म्हटलेलं आहे. जन्मल्याबरोबर सुद्धा बाळाला गाईचं दूध देण्याची प्रथा सुद्धा आपल्या देशामध्ये पूर्वापालापासून चालत आलेली आहे. आजही एखाद्या मातेला जर दूध नसेल अंगावरती तर गाईचं दूध बाळाला दिल्या जातं आणि डॉक्टर सुद्धा सल्ला देतात की गाईचं दूध द्या म्हणून, काही हरकत नाही, एवढं पवित्र आहे. आता राहिला प्रश्न शेण आणि गोमूत्र, गोधन आणि गोमय, यापासून तर आपला देशामध्ये पूर्वकालापासूनच स्वच्छता करण्याची सवय आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी तर गाईला एवढं पवित्र मानलंय की त्यांच्या ग्रामगीतेमध्ये अध्यायच लिहिलाय गोवंश नावाचा, अध्यायच गोवंश सुधार नावाचा अख्खा एक संपूर्ण अध्याय लिहिलेला आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी. इतकं वर्णन केलेलं आहे गाईचं. अर्थात तो अध्याय वाचला ग्रामगीतेचा गोवंश सुधार की आपल्याला कळतं की खरंच गाय काय आहे, खरंच आपली माता आहे गाय, खरंच इतकी प्रिय वाटू लागते गाय आपल्याला. कारण साधू संतांच्या वाणीतून जेव्हा आपण एखादं वर्णन ऐकतो ना, तेव्हा ते आपल्या मनावर इतकं बिंबतं आणि इतका प्रभाव होतो आपल्या मनावरती. आणि म्हणून गाय तर प्रिय आहेच आपल्या देशामध्ये. संतांनी सुद्धा सांगितलेलं आहे, गोपालांचा देश भारत आला गाई गुरे पूजित. म्हणजे पूर्वापालापासून आपण गायीची पूजा करत आलेलोच आहे. आपल्या लहान मुलांना बालगोपाळ त्याच्यामुळेच म्हणतात की जे गाई चारायला स्वतः आकर्षित होतात की आम्हाला गाई चारायच्या आहेत म्हणून. आणि म्हणून एवढं असणारं गाईचं पवित्र शेण आणि गोमूत्र खूप पवित्र आहे. आणि ते घेऊन medhakulkarni त्या ठिकाणी जातात, जिथं नमाज पाळलाय ती जागा आता स्वच्छ करायची आहे त्यांना. पण तिथे गेल्यानंतर काय होतं, ह्या बाजूला उभं राहतात यांची टीम, एक जण पुढे जातो त्यांचा कार्यकर्ता, हातामध्ये प्लॅस्टिक घालतो, प्लॅस्टिक दोन्हीकडून, आणि मग असं प्लॅस्टिक घेऊन बॉटलना असं बॉटलमधूनच असं हात सुद्धा लागू देत नाही त्या गोमूत्राला, असं वरून शिंपडतो ते गोमूत्र, उभं राहून असं शिंपडतो. प्लॅस्टिक आहे हातात, प्लॅस्टिकच्या बॉटलनं शिंपडतो आणि प्लॅस्टिक हातात घालून शेण टाकायचं आणि शेण आणि गोमूत्र टाकून ती जागा सारवायची. काय करायले म्हणलं तुम्हाला, तर ते म्हणतात आम्ही इथं जागा पवित्र करायलो. पवित्र कशामुळे अपवित्र झाली, तर काही मुस्लिम महिलांनी इथे नमाज पडला म्हणून जागा अपवित्र झाली, आता आम्ही पवित्र करणार आहोत. कशाने पवित्र करणार? हातात प्लॅस्टिक घालून पवित्र करणार. अरे प्लॅस्टिक साधू संतांनी तर ते निषेधच केलेला आहे ह्या असल्या अलीकडच्या वस्तूंचा, पण शासनाने सुद्धा, बरं तुमच्या सरकारने सुद्धा प्लॅस्टिकचा निषेध केलेला आहे, प्लॅस्टिकवर बंदी घातलेली आहे.
प्लॅस्टिक वापरू नका आणि प्लॅस्टिक जर वापरलं, कुणाच्या हातात जर प्लॅस्टिक दिसलं तर तात्काळ त्यांच्यावर कारवाई होऊ शकते. हे तुमच्याच पक्षाच्या सरकारनं सुद्धा याचे कायदे तयार केलेले आहेत आणि कठोर कारवाया करा म्हणून आदेश दिलेले आहेत पोलिसांना. आज भाजीपाल्यावाले सुद्धा कॅरी बॅग हा ठेवणं झाले तर हातात, कुठेही जा थैली घेऊन या म्हणतात, नाहीतर हातात न्या म्हणतात, आमच्याकडे कॅरी बॅग नाही म्हणतात. भाजीपाल्यावाल्या सामान्य माणसं सुद्धा प्लॅस्टिकचा वापर टाळत आहेत. पण यांनी खुलेआम उभ्या विश्वाला दाखवून दिलं की बघा आम्ही सत्ताधारी आहो, आम्हाला कुणीच काही करू शकत नाही, आम्हाला कायदा मोडण्याचा अधिकार आहे, कारण आम्हीच आहोत राबवणारे. आम्ही हातात प्लॅस्टिक घालतो, खुलेआम कॅमेऱ्यासमोर हातात प्लॅस्टिक घातली आणि जागा स्वच्छ करू लागले. प्लॅस्टिकने जागा स्वच्छ होणार आहे का? प्लॅस्टिकने जागा पवित्र आहे का? जे प्लॅस्टिकच मुळात अपवित्र आहे आणि यांनी प्लॅस्टिक का घातलं हातामध्ये, कॅरी बॅग प्लॅस्टिकची का घातली? तर गोमूत्र यांच्या हाताला लागलं, गाईचं शेण यांच्या हाताला लागलं, अर्थात गोधन यांच्या हाताला लागलं, गोमय यांच्या हाताला लागलं, तर यांच्या हाताचा वास येईल, म्हणजे यांचा हात अपवित्र होईल, ही यांची धारणा आहे. किती सडलेले आणि कुजलेले विचार आहेत बघा या लोकांचे. म्हणजे कोणत्या पक्षाची विचारधारा कशी आहे विचार करा तुम्ही. किती कुजलेले, किती सडलेले विचार आहेत यांचे. गोमाता हंबरून उठली सकाळी सकाळी, गोमाता हंबरून उठली, ती जागा पवित्र झाली. केव्हा? जर ती गोमूत्र देऊन उठली, जर तिने गोमूत्र दिलं उठता उठता तर ती जागा आपोआप पवित्र झाली. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज वर्णन करतात गोवंश सुधार अध्यायामध्ये, आपल्या ग्रामगीतेमध्ये, एवढी पवित्रता होते गाईच्या शेणाने आणि गोमूत्राने. पण यांना भीती आहे गाईचं शेण आणि गाईचं गोमूत्र यांच्या हाताला लागलं तर यांचा हात अपवित्र होईल, यांची ही धारणा आहे. कारण यांचे विचारच तसे सडलेले आहेत. यांना गाईचा विटाळ आहे हे यांनी दाखवून दिले. भारतीय गाईचा यांना विटाळ वाटतो, भारतीय गाय यांना अपवित्र वाटते आणि म्हणून हे हातात कॅरी बॅगा घालतात. का? तर यांच्या हाताचा वास येऊ नये म्हणून यांनी हातात कॅरी बॅगा घातल्या. आणि ते तर पार्लर, ब्युटी पार्लर बाजूलाच राहिलं, ते फाउंडेशन लावून आलेलं त्यानं तर हातच लावला नाही शेणाला, पण ते दुसराच कार्यकर्ता पुढे केला आणि त्याला हातात कॅरी बॅग घालायला लावली. किती कुजलेले हे लोक आहेत, किती सडक्या विचारांचे हे लोक आहेत. यांना गाईचा जर एवढा निषेध आहे, गाईच्या शेणाचा जर यांना वास येतो, तर यांना अधिकार आहे हिंदू धर्मावर बोलण्याचा आणि हिंदू धर्मावर मतदान मागण्याचा अधिकार कुठल्या अधिकाराने मागतात त्यांना? दारामध्ये गाय पाहिजे. कधी वाटलं नाही, म्हणजे आपल्या इकडे गावामध्ये आता फरशा टाकलेल्या आहेत घरामध्ये, तरी सुद्धा अजून बऱ्याचशा आपल्या घरामध्ये असा बराचसा भाग आहे की आजही तो शेणाने सारवावा लागतो.
पूर्वी तर रोड नव्हती, अगदी घरात चुलीपासून ते दारात अंगणापर्यंत एवढे मोठे अंगणात गाईच्या शेणाचा सडा टाकावा लागायचा. अलीकडे रस्ते झालेत सिमेंटचे आणि घरामध्ये इतके घर आपल्याला प्रचंड मोठ्या प्रमाणात शेणाने सारवावं लागायचे. म्हणजे आम्ही जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये होतो तेव्हापासून हातानं रोज ते शेणाचं कालवण करून सारवत होतो घराला, पण कधीही आम्हाला हाताचा वास आलेला नाही. उलट आमचे हात जास्त स्वच्छ दिसायचे. एकदा सारवून झालं ना, हात धुतले की एकदम स्वच्छ व्हायचे, कधी वास आला नाही. आपली आई, आपली आजी पूर्वापालापासून घर गाईच्या शेणाने सारवत आले, त्यांना कधी हात अपवित्र झालेले वाटलेले नाहीत. पण ह्या पक्षाच्या लोकांना, ह्या कुजलेल्या विचाराच्या लोकांना गाईच्या शेणाने हाताचा वास येतो, गोमूत्राने हाताचा वास येतो हे वाटत आहे. किती अपवित्र विचाराचे लोक आहेत आणि असे अपवित्र विचाराचे लोक जागेला पवित्र करायला निघाले, शनिवार वाड्याला पवित्र करायला निघाले. हे काय शनिवार वाड्याला पवित्र करणार? हे स्वतःच जर अपवित्र विचाराचे आहेत तर आजही दर वेळेस ज्या वेळेस आपल्याला डोकं धुवायचं असतं त्यावेळेस कुठलंही कंडिशनर लावण्याऐवजी किमान मी स्वतः तरी गोधन अर्कच वापरते. लोक वापरतात का नाही माहित नाही, पण कधीही केसांचा वास वगैरे आलेला जाणवला नाही. उलट चांगले राहतात केस. नेहमी केस वेगवेगळे शॅम्पू लावण्याऐवजी शिकाकाई आणि गोधन जर त्याच्यामध्ये गोधन अर्क घातलं तर अतिशय चांगलं. पण तरीही कधीही वाटत नाही, कारण आपल्या दारामध्ये गाय असते. आपण लहानपणापासूनच गाईचं दूध पित आलोत, गाईचं शेण काढत आलोत, गाईच्या गोधनाने आणि त्या गोमयानेच आपण घर सारवले, म्हणून आपल्याला कधी अपवित्र वाटत नाही. पण हे कुजलेल्या विचाराचे, हे राजकीय वृत्तीचे लोक, यांच्या हाताला वास येतो आणि हे शिकवतात आपल्याला गोरक्षकांची गरज आहे देशाला, देशाला गोपालांची गरज आहे, पण यांची गरज मात्र देशाला अजिबात नाही या कुचक्या लोकांची, हे मात्र याच्यातून दिसून आलेलं आहे. आणि खरे तर पोलिसांनी आणि सरकारनी प्लॅस्टिकचा वापर ऑन कॅमेरा केलाय म्हणून यांच्यावरती कठोर कारवाई करायला पाहिजे होती आतापर्यंत, आणि यांना तुरुंगात डांबायला पाहिजे होतं, रोज यांना तिथं गोमूत्र पाजायला पाहिजे होतं की मग कळतं खरंच. अरे जगातले असे कितीतरी रोग आहेत की आयुर्वेद तज्ञ सांगतात की जे गोमूत्राने आपल्याला रोग घालवता येतात. कॅन्सर सारखे रोग सुद्धा आयुर्वेद तज्ञ सांगतात, त्याचा अभ्यास आयुर्वेद तज्ञांना असेलच, पण ते सांगतात की नाही गोमूत्र पवित्र आहे, गोमूत्रामुळे गोधनामुळे अनेक रोग घालवता येतात. डिलिव्हरीच्या महिलांना सुद्धा गोमय रस देतात. मग हे जर या देशामध्ये शक्य होतं तर यांचा हात अपवित्र कसं काय होत होता? शेणाने आणि गोधनाने कसं काय यांचा हात अपवित्र होत होता? आणि प्लॅस्टिक हातात घातल्यावर यांचा हात पवित्र कसं काय राहतो?
म्हणजे प्लॅस्टिक वापर, प्लॅस्टिक जर पवित्र आहे मग शासनाने बंदी का आणली? दोन बाजू उघड होतात की नाही यांच्या सरकारच्या. प्लॅस्टिकने जर हात पवित्र राहतो आणि गोधन जर अपवित्र आहे, हाताचा वास येतो, तर मग गोरक्षकाची काय गरज आहे? मग गाय पाळा किंवा गोहत्या बंदी. एकीकडे गोहत्या बंदी बी सांगता आणि एकीकडे गाईला अपवित्र बी मानता. मग गाय गोधन जर अपवित्र आहे आणि प्लॅस्टिक जर पवित्र आहे तर प्लॅस्टिक बंदीचा कायदा कशाला केला सरकारनी? गोमूत्र बंदीचा कायदा करायला पाहिजे होता. घरात कोणी गोमूत्र ठेवाल, शेतात कोणी गोमूत्र वापराल तर तुमच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल, असे कायदे करायला पाहिजे होते, असे आदेश काढायला पाहिजे होते. पण गोधनाने आणि गोमयाने तर शेती खूप पिकते असं गौतम ऋषीपासून सगळ्यांनी सांगितलेले आहे आपल्याला. गौतम ऋषी अर्थात अहिल्यापती गौतम ऋषी हे चांगले गोपालक होते, गायीचे पालक होते आणि गायीच्या गोधनावरच ते शेती चांगली पिकवायचे, ते चांगले कृषी तज्ञ होते असं आपण ऐकत आलेलो आहोत ज्येष्ठांकडून. मग हे सगळं खोटं होतं का? आणि ह्या पक्षाचं, ही medhakulkarni ज्या पक्षाची आहे यांचीच विचारधारा खूप चांगली आहे का? हाताला खरंच वास येतो का गोधनामुळे? काहीतरी लोकांना किती मूर्खात काढत आहे हा पक्ष, त्यांची संघटना, त्यांना दूध पाजणारी संघटना, यांना काय काय वाटत आहे? आता राहिला प्रश्न, त्या महिला मुस्लिम होत्या आणि त्या मुस्लिम महिलांचा त्या ठिकाणी पाय लागला, त्यांनी प्रार्थना केली म्हणून ती जागा अपवित्र झाली. आता ज्याप्रमाणे आपला धर्म असतो, आपल्या धर्मामध्ये आपली सुद्धा प्रार्थना असते. आता आपल्या धर्मामध्ये, आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक पंथ आणि संप्रदाय, जसं वारकरी संप्रदाय आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर लगेच येतो, दत्त संप्रदाय आहे, त्यानंतर भोयाळ पंथ आहे, चक्रधर स्वामींचा आपण ऐकतो, असे अनेक गुरुदेव सेवा मंडळ आहे, एकमुखी दत्त संप्रदाय आहे, असे अनेक पंथ आणि संप्रदाय आहेत. प्रत्येक पंथ आणि संप्रदायामध्ये वेगवेगळी प्रार्थना आहे. असं नाही की आपण सगळे हिंदू आहोत म्हणून आपण एकाच पद्धतीने देवाला मानतो. वेगवेगळ्या पद्धती आहेत देवाला आपल्याला बोलवण्याच्या, देवाला आपण हाक मारण्याच्या, प्रार्थनेच्या स्वरूपाने. आता एकमुखी दत्त संप्रदाय असेल, त्यांच्यामध्ये वेगळ्या पद्धतीने देवाला मानत असतील, देवाला बोलवत असतील, त्यांचे भजन वेगळे, त्यांची प्रार्थना वेगळी, गुरुदेव सेवा मंडळाची प्रार्थना वेगळी, वारकरी संप्रदायाची प्रार्थना वेगळी. वारकरी संप्रदायामध्ये आपण प्रार्थना पाहिली तर ध्यानाच्या टायमाला सकाळी त्या ठिकाणी काकड आरती होते आणि संध्याकाळून प्रार्थनेच्या वेळेला हरिपाठ होत असतो. तो गुरुदेव सेवा मंडळामध्ये त्या पद्धतीने, गुरुदेव सेवा मंडळामध्ये हरिपाठ नाही, प्रार्थना होते आणि काकड आरतीच्या टायमाला ध्यान होतं, ध्यानपाठ असतो. मग दत्त संप्रदायामध्ये सुद्धा वेगळं, भोयाळ पंथामध्ये वेगळं, वेगवेगळ्या पद्धती आहेत. देवाला बोलवायचे मात्र एकाच. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज त्याचंच वर्णन करतात, हर देश में तू हर भेष में तू.
तेरे रूप अनेक है तू एक ही है. शेवटी तू एकच आहेस की रे देवा, तुझे रूप अनेक आहेत. मग आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने आमच्या प्रार्थना जरी भिन्न असतील, आम्ही जरी भिन्न असू, पण तू मात्र एकच आहेस, हे साधू संतांनी सांगून दिलेलं आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलेले, अनंत वेशी अनंत रूपे देखिले म्या त्याशी. तुझे मी अनेक रूपे बघितलेली आहेत, तू अनेक प्रकारचे आहेत, तू अनेक वेश धारण करतोस, तू वाटेल तेव्हा बदलतोस, पण आम्ही जेव्हा तुला बोलवतो आणि ज्याला बोलवतो तो मात्र एकच आहे असं म्हटलं जातं. मग आमचे धर्म अनेक असतील, आमचे पंथ अनेक असतील, आमच्या प्रार्थना अनेक असतील, पण देव मात्र एकच आहे, हे सगळ्या धर्मांमध्ये सांगितलेलं आहे. मग मुस्लिम धर्माची प्रार्थना सुद्धा त्यांचा नमाज आहे. मग ते जर नमाजाच्या स्वरूपातून त्यांच्या अर्थात ते ज्याला देव मानतात त्या देवाला ते बोलवत असतील, तर देवाला बोलवण्याची एखादी प्रार्थना ती अपवित्र कशी काय, किंवा ती प्रार्थना ज्या ठिकाणी घेतली ती जागा अपवित्र कशी होते, हे कोणत्या धर्माचं लॉजिक आहे असं बोलवू शकतो ना माणूस. आता मग तुमचं म्हणणं बुवा त्यांनी तिथं हरिपाठच का नाही केला, किंवा तिथं तिथं गुरुदेव सेवा मंडळाचीच प्रार्थना का नाही म्हणली, किंवा तिथं त्यांनी दत्त भजनच का नाही म्हणलं, त्या किंवा त्या कृष्ण भजनच का नाही म्हणलं, किंवा तिथं मुरलीच का नाही त्यांनी ऐकवली. ते मुरली म्हणजे ते ब्रह्मकुमारीज मध्ये मुरली असते प्रार्थनामध्ये, मग तशा प्रकारचे त्यांनी काहीतरी करायला पाहिजे होतं तिथं, मग जागा पवित्र झाली असती. आता त्यांच्यावर जर ते मुस्लिम आहेत, त्यांच्यावर संस्कार जे आहेत धर्माचे ते आहेत. आता आपण वारकरी संप्रदायाचा असू तर आपल्याला गुरुदेव सेवा मंडळाची प्रार्थना येणार आहे का, किंवा भुयाळ पंथाची काय प्रार्थना असते ती आपल्याला येणार आहे का? आपल्याला काय येईल? आपण वारकरी संप्रदायाचा असेल तर आपल्याला हरिपाठच म्हणता येईल ना तिथं. मग आपल्यावर जबरदस्ती केली गुरुदेव सेवा मंडळाने येऊन, तुम्ही हरिपाठ म्हणलेला आहे, जागा अपवित्र झालेला आहे, तुम्ही इथं ध्यान प्रार्थना करायला पाहिजे होती. शक्य होईल का? का जे संस्कार आपल्यावर झालेले आहेत लहानपणापासून त्याच पंथाचं त्याच धर्माचं आपल्याला येणे शक्य आहे. मग त्या जर मुस्लिम असतील तर त्यांना त्या ठिकाणी नमाजच येणं शक्य आहे ना, पण बोलवायला तर एकाच देवाला ना, त्या देवासाठीच करायलेल्या आहेत. मग देवासाठी एखादी प्रार्थना ती जर अपवित्र होत असेल या एखाद्या लॉजिकमध्ये, एखाद्या तत्वज्ञानामध्ये, तर हे किती मोठे तत्वज्ञानी असतील. आपल्या देशामध्ये एकच धर्म नाहीये, प्रत्येक धर्माचे वेगवेगळे आहेत. ख्रिश्चन, शीख, ईसाई, पारशी, बौद्ध, जैन सगळ्यांच्या प्रार्थना वेगवेगळ्या आहेत. पण तुम्ही जर म्हणाल प्रत्येक धर्माला नाही, तिथं शनिवार वाड्यात आल्यानंतर आमच्याच धर्माची प्रार्थना तुम्ही म्हणली पाहिजे तर कसं शक्य आहे, किंवा नाहीच म्हणली पाहिजे तर कसं शक्य आहे? इथं भारताचं स्वातंत्र्य आहे, भारत देश स्वतंत्र राष्ट्र म्हणून आहे, आणि इथे जर व्यक्ती स्वातंत्र्य नसेल तर देशाच्या आणि राष्ट्राच्या स्वातंत्र्याला अर्थ काय आहे? व्यक्ती स्वातंत्र्य नाही तिथं, धर्म स्वातंत्र्य नाही तिथं, मग काय राष्ट्र स्वातंत्र्य आहे म्हणता, काय देश स्वातंत्र्य आहे म्हणता तुम्ही, काय संविधानाचे गोडवे गाता तुम्ही की आम्ही संविधानावर देश चालवायलो म्हणून.
कुठं आहे संविधानावर देश? संविधानामध्ये असं एकतर वाक्य दाखवा की या धर्माला या ठिकाणी त्या ठिकाणी ही प्रार्थना म्हणता येणार नाही, ती प्रार्थना म्हणता येणार नाही. आता राहिला प्रश्न, ते म्हणतात की मस्जिदीमध्ये जाऊन आपण हरिपाठ घेऊ शकाल किंवा मस्जिदीमध्ये जाऊन आपण हिंदू धर्माची प्रार्थना घेऊ शकाल का? तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सगळ्या धर्माच्या लोकांना एका स्टेजवरती बोलवलं. कारण का तर तुम्ही असे दंगली करता, मस्जिदमध्ये हिंदू माणूस जमणार नाही आणि मंदिरामध्ये मुस्लिम माणूस जमणार नाही. मुस्लिमांचं तर जाऊ द्या, आपल्या मंदिरामध्ये इतर धर्माच्या लोकांना सुद्धा गावागावामध्ये अजूनही प्रवेश नाही, अजूनही नाही. पंढरपूरचं मंदिर जरी खुलं केलं असलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक समाज सुधारकांच्या चळवळीतून, तरी सुद्धा त्यानंतर साने गुरुजींचं योगदान, आपण अशा अनेक समाज सुधारकांचं योगदान पाहिलेलं आहे, ऐकतो आहे की यांच्यामुळे पंढरपूरचं मंदिर खुलं झालेलं आहे. पण पंढरपूरचं मंदिर खुलं झालेलं असलं इतर लोकांसाठी तरी सुद्धा अजूनही गावागावातले खेड्यापाड्यातले मंदिरं इतर धर्मांच्या लोकांसाठी खुले झालेले नाहीत, त्यांना नाही येता येत मंदिर. मुस्लिम तर दूरच असू द्या, इतर धर्माच्या लोकांना सुद्धा आपल्या मंदिरामध्ये प्रवेश मिळत नाही. आणि मग त्यांना तिथं नमाज पडण्याची त्यांची प्रार्थना म्हणण्याचं तर दूरच राहिलं. म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी दुसरा पर्यायी मार्ग काढला की बाबा रे, सबके लिए खुला है मंदिर यह हमारा, आओ कोई भी पंथी. आता पुढे ऐका, आओ कोई भी पंथी, कोणत्याही पंथाचा या, पण पुन्हा म्हणतात आओ कोई भी धर्मी, कोणत्याही धर्माचा लिया, सबके लिए खुला है मंदिर यह हमारा, सबके लिए खुला है मंदिर यह हमारा, सर्वांसाठी हे मंदिर खुला आहे. म्हणून त्या ठिकाणी मोजरीला गुरुकुंजाची स्थापना केली आणि सगळ्या धर्माच्या लोकांना एकत्र बोलावून घेतलं. आणि ठीक आहे, तुम्हाला अगोदर हिंदू धर्माचीच प्रार्थना म्हणू वाटणार नाही ना, का तर मी हिंदू धर्माचा आहे म्हणून तुम्ही नाही म्हणणार. मुस्लिमांचे लोक कसे हिंदू धर्माची म्हणणार का? आपल्या धर्माचा प्रत्येक जण कट्टर झालेला आहे ना, तसं बनवलंच आहे आपल्याला कट्टर, आपल्या कट्टर लोकांनी नाही म्हणू वाटणार. तर ठीक आहे, तुला ज्या पद्धतीने मन वाटतं ना त्या पद्धतीने तुला नमाज पाडू वाटतं ना देवासाठी, मग तू या स्टेजवर बस, एका साईडनं तू नमाज पाड, इकडून तुझ्या समोरच हिंदू बसेल, तो त्या ठिकाणी हिंदूची प्रार्थना म्हणेल, तो ध्यानपाठ म्हणेल, तो प्रार्थनेचा पाठ गाईल, तो हरिपाठ गाईल. पलीकडून बौद्ध बसेल, तो बौद्ध धर्माची प्रार्थना म्हणेल, एकीकडून जैन बसेल, जैन धर्माची प्रार्थना म्हणेल, शीख बसेल, शीख धर्माची प्रार्थना म्हणेल. कोणत्याही धर्माचा बसा आणि एका स्टेजवरती बसून आणि मग सगळे एकमेकांना सहकार्य करायला, आणि हे करत करत शेवटी मग त्यांना प्रार्थनेच्या भजनात आणलं आणि त्या ठिकाणी मग भजन गायला लावलं सगळ्यांना, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हेत नाथ नारायण. म्हणजे त्या ठिकाणी सगळ्यांना भजन म्हणत म्हणत आपापल्या धर्माच्या प्रार्थना गाण्यासाठी एकत्र आणलं आणि पुन्हा सगळ्यांचा देव कसा एकच आहे, भगवान श्रीकृष्ण, हे दाखवून दिलं त्यांना. म्हणजे भगवान विष्णू अवतार त्यांना दाखवून दिला. ही साधू संतांची किमया आहे. ही किमया ह्या हातात कॅरी बॅगा घालणाऱ्या लोकांमध्ये येईल का साधू संतांची किमया? आधी यारे यारे लहान थोर, जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात कोणी या, लहान असो या मोठे असो या, कोणी या कोणी या, पंथभेद नाही, पक्षभेद नाही, काहीही नाही, या. आणि मग भजन करत करत त्यांना पुन्हा देवाची शिकवण देतात, एकोपाची शिकवण देतात, एकात्मतेची शिकवण देतात आणि पुन्हा त्यांना देवत्व प्राप्त करून देतात. ही साधू संतांची किमया आहे. हातात कॅरी बॅगा घालणारे हे पक्षांचे, हे पक्षाचे गोडवे घेणारे, हे पक्षाचे चाटू, यांच्यामध्ये आहे का किमया? मग यांनी जावं ना, यांच्यामध्ये हिंमत आहे एवढी, यांनी जावं. यांच्या मनाने ज्या ठिकाणी नमाज पाळला जातो ती जागा अपवित्र होत असेल तर मस्जिद यांच्या मनाने अपवित्र असेल, मग Medha kulkarniच्या मनाने मस्जिद अपवित्र असेल, मग यांनी मस्जिदमध्ये जावं. मस्जिदला यांच्यामध्ये जर योग्यता असेल तर मस्जिदला यांनी पवित्र करून द्यावं आणि त्या मस्जिदला पवित्र करून त्या लोकांना त्यांनी शिकवावं की पवित्रता कशामध्ये आहे, खरा देव कशामध्ये आहे, देव कोणता आहे, मग यांनी शिकवावं. साधू संतांनी नाही शिकवलं का? राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी मुस्लिमांना नाही शिकवलं का देव कोणता आहे म्हणून? मुस्लिम आज श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी भजन करतात गुरुकुंजामध्ये बसून, का करतात? संतांची कमी आहे. गाढवाचे घोडे आम्ही करू दृष्टी पुढे, ही ताकद संतांची आहे. मग कोणत्याही धर्माचा असेल तर आम्ही त्याला देवत्व प्राप्त करून देऊ, ही ताकद साधू संतांची आहे. ही ताकद एखाद्या राजकीय पक्षामध्ये आहे का? आणि असेल तर हातात कॅरी बॅगा घातल्या असत्या का यांनी? गायचं शेण यांना अपवित्र वाटलं असतं, गोधन यांना अपवित्र वाटलं असतं. यांनी हातात कॅरी बॅगा घालणाऱ्यांनी मस्जिदमध्ये जावं आणि त्यांना द्यावात मग हिंदुत्वाचे धडे. आणि बदलू शकतात का हे मुस्लिमांना? बदलून दाखवावं. ते शनिवारवाडा अपवित्र झाला म्हणतात, लोकांनी यांना किती प्रश्न विचारले, तुम्हाला मस्तानी अपवित्र नाही वाटली, तुम्हाला मस्तानी चालते पण तुम्हाला तिथं नमाज चालत नाही, तेव्हा याचे उत्तर नाही देऊ शकले हे. यांनी मस्तानीचं उत्तर आतापर्यंत नाही दिलं, म्हणजे यांना तिथं काही चालत नाही अशा मुस्लिमांच्या प्रार्थना. तर यांनी मग मस्जिदला पवित्र करण्यासाठी यांनी काय प्रोजेक्ट तयार केलेला आहे Medha kulkarniंनी दाखवावा एकदा पत्रकार परिषद घेऊन. आणि यांनी खरोखर गुन्हा केलेला आहे. इथे गायीचा ह्या लोकांनी अवमान केलेला आहे, गोमातेचा अवमान केलेला आहे, गोधनाचा अवमान, गोमूत्राचा अवमान म्हणजे गोमातेचा अवमान आहे. ना यांच्या खुट्याला भारतीय वंशाची गाय आहे, नाही Medha kulkarni रोज गाईचं शेण काढून उकंड्यावर टाकत नाही ना त्याच्यापासून खत बनवत नाही, नाही घरामध्ये गोमूत्र शिंपडत नाही, रोज गोमूत्र एक टोपणभर एक चमचाभर पीत. आता हिच्या घशात असं वतलं पाहिजे बॉटल वरून गोमूत्राची, तर येईल कळल मग गोमूत्र काय असतंय. म्हणजे यांना गाईचा अवमान केला तर चालतो, यांना सगळं म्हणजे यांनी देवाधर्माचा अवमान करतात, साधू संतांचाच करतात, फक्त मोदीची हांजी हांजी केली की यांना काही करायला चालतं बाकीचं. आणि चालले इथं लोकांना ज्ञान शिकवायला की हातात प्लॅस्टिक घातले. आता शासनाने त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे ऑन कॅमेरा प्लॅस्टिकचा वापर केल्यासंदर्भात, आणि प्लॅस्टिकचे धडे दिले त्यांनी लोकांना की हातात तुम्ही शेण काढत असताना गाईचा हातात कॅरी बॅगा घालत जा, हा धडा यांनी दिलेला आहे, दुसरं काही नाही.
धडा यांनी दिले की आतापर्यंत कधीही आपल्या भारत देशामध्ये माता भगिनी शेण काढतात एवढंच नाही तर कामावरचे नोकरदार सुद्धा शेण काढतात गुरावासरांचं आपल्या घरी, तर ते सुद्धा हातामध्ये कॅरी बॅगा घालत नाहीत, ते सुद्धा नाहीत घालत बरं का, की लोकांच्या गायी आहेत, आमच्या हाताला वास येईल मग आम्ही शेण हातात कॅरी बॅगा घालून काढलं पाहिजे, नाही, सरळ हाताने उचलतात आणि टोपल्यात भरून टाकतात. गोमूत्र अगदी घेतात, बरेच जण तर गाय असं ते गोधन देता देता असं घेतात, असं पितात आणि डोक्यावरून हात फिरवतात, कुणालाही अपवित्र वाटत नाही. फक्त हे लोक आहेत एका विशिष्ट पक्षाचे, वास्तविक पाहता हे भारतीय जनता पार्टी नावाच्या पक्षाचे जास्त आहेत की ज्यांना जास्त निषेध वाटतो. गाईच्या शेणाचा त्यांना वास येतो, गोमूत्राचा वास येतो, म्हणून यांनी एवढा अपमान करतात ना गाईचा, यांना धडा शिकवलाच पाहिजे आणि यांना उत्तर द्यावे. त्यांनी प्लॅस्टिक का घातलं हातामध्ये, तर यांनी उत्तर द्यावे. यांनी गाईच्या शेणाला आणि गोमूत्राला अपवित्र का म्हणतात याच्याकडे उत्तर असेल तर यांनी द्यावं आणि कॅमेरा समोर येऊन किंवा पत्रकार परिषद घेऊन द्यावं. यांना चॅलेंज आहे की गाईचं शेण हे अपवित्र नाही, गोमूत्र अपवित्र नाही, हे आम्ही सिद्ध करतो. गोमूत्र पवित्र आहे, गाईचं शेण पवित्र आहे, आम्ही सिद्ध करतो. प्लॅस्टिक अपवित्र आहे हे आम्ही सिद्ध करतो. यांनी सिद्ध करावं की प्लॅस्टिक पवित्र आहे म्हणून हातात घातले, गोधन आणि गोमय अपवित्र आहे म्हणून त्यांनी हाताला लागू दिले नाही. यांच्यामध्ये जर धमक असेल तर यांनी सिद्ध करून दाखवावं. जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान.